Welcome आहे तुमचं. चला लाईक करा. Welcome आहे फ्रेंड्स. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. चला लाईक करा गोड गोड. चला कमेंट करा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. चला लाईक करा, गोड गोड बोला. झालं का जेवण तुमचं? फक्त 15 मिनटं द्या, जास्त नाही, फक्त 15 मिनटं, ओनली 15 मिनिट. बोला बोला, लवकर बोला. चला तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. नवीन मेंबरचं स्वागत आहे. लाईक करा. बोला बोला. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आमचं तीळ सांडू नका आणि आमच्या संग भांडू नका. बोला, लवकर बोला. फक्त 15 मिनटं, त्यातले 5 मिनटं तर झाली, आता राहिले 10 मिनटं. चला बोला, लवकर बोला, पटपट कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा. झालं का जेवण तुमचं? चला बोला पटपट. हम ठीक है, आप कैसे हो चोपड़े जी?
पंडित चोपड़ा, चोपड़ा है क्या चोपड़े? चोपड़े. सॉरी अगर आपका नाम मैंने गलत लिया हो तो. बोलिए पंडित जी, कैसे हो आप? लाईक कीजिए. हॅपी मकर संक्रांती. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. चला, गोड गोड बोला. बोलिए पंडित जी, कहाँ चले गए? बोला बोला, 7 मिनिटं झाली, फक्त 15 मिनिटं द्या. चला बोला. पंडितजी, तुम्ही पण घ्या तिळगुळ. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आमचं तीळ सांडू नका आणि आमच्याशी भांडू नका. हम ठीक है, आप कैसे हैं पंडित जी? खाना पीना हो गया क्या? हम सोलापुर से हैं, हम भी महाराष्ट्र से ही हैं. अच्छा. हमारा भी हो गया.
बोलिये, चलो बोलिये. बोला बोला, लवकर बोला. 6 मिनिटे राहिली, फक्त 15 मिनिटं. चला बोला. येऊया की पंडितजी. द्राक्ष आलेत का तुमच्याकडं? पावसानं काय नुकसान झालं नाही ना? बोला, फक्त 5 मिनिटं राहिलेली आहेत. चला बोला लवकर, फक्त 5 मिनिटं राहिले आहेत. बोला बोला, लवकर बोला. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तुमच्याकडे पाऊस नव्हता का पंडितजी? आमच्याकडे पाऊस होता. आमच्याकडे काही काही जणांच्या म्हणजे थोडाच होता. द्राक्ष बागी गेल्या. तुमच्याकडे आहेत का? लाईक करा, बोला, लाईक करा. लाईक करा ना फ्रेंड्स, आजच्या दिवस तर करा. गोड गोड लाईक करा आज. तिळगुळ खा आणि गोड गोड लाईक करा. बघू कोण कोण लाईक करणार गोड गोड. चला, 4 मिनिटे राहिली. चला बोला पटपट, कमेंट करा. Thank you Panditji आल्याबद्दल माझ्या लाईव्हला. बोला पटपट. बोला बोला, लाईक करा. 3 मिनिटं राहिले. बोला बोला लवकर. बोला बोला, लवकर बोला. डोंगर का पाणी आम्ही खेळायचो लहानपणी. तुम्ही खेळला होता का? नक्की सांगा.
आम्ही खेळायचो हा खेळ. तळ्यात मळ्यात, लपंडाव. तुम्ही कोणते कोणते खेळ खेळत होता? नक्की सांगा, कमेंट करा प्लीज. 2 मिनिट राहिलेले आहेत, चला लवकर कमेंट करा. बोला बोला. तुम्ही नाही बोललात तर कसं होणार? बोलायला तर पाहिजे. आपली ओळख कशी होणार? पंडित दादा गेले वाटतं कुठं. थंडी आहे का तुमच्याकडं? कमेंट करून सांगा. आमच्याकडे आहे. चला friends, bye, good night, sweet dreams, take care. थंडी असेल तर पांघरून घ्या. चला, good night, sweet dreams, take care. आणि पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. चला, bye, good night, sweet.